हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ म्हणजे भरपूर सारे कमेंट येत होते की दादा एखादा Prank झाला पाहिजे. तर एवढा भयंकर Prank केला आहे मी तिच्यावरती, म्हणजे तुम्ही सुद्धा बघून असाल. म्हणजे अक्षरशः माझ्या आई पण तिथं, म्हणजे आईची एंट्री झाली घरामध्ये त्याच पिरियडला. तर आईला पण खरंच वाटलं, म्हणजे आईला असं, म्हणजे कुठल्याही आईला वाटेल की माझा पोरगा बाबा असं करतोय, तर नाही तसं नाही झालं पाहिजे. तर माझ्या आई माझ्या मुलीला पण सांगत होती, अवनीला, की नाही नाही ते पाणी सांडले नाही का. तर मी तुम्हाला सांगणार नाही, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि प्लीज बॅड कमेंट नका करूया. म्हणजे Prank केला आहे तुम्हाला कळलंच, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चला बघूया व्हिडिओ आपण. तर त्या Prankसाठी मला चड्डी बन्यांवर यायला लागणार आहे. तर आता चड्डी तर घातली आहे मी, बन्यांची बी गरज नाही, पण चड्डी घालायची गरज होती. तर आता फोन सेटअप करतोय, चला. तर आता काहीच फोन सेटअप केलेला आहे मस्त. आता मी एंट्री करतो घरात. आपण बसायचं नाटक करूया तिथं. दाखवतो मी तुम्हाला काय करणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. आत टाकायचा, आत नंतर घेतो थांबा. पाणी आणले पाणी. त्याला आता आत टाकायचं, आत आत टाकूया. तर गाईस ती आता खाली गेली, आता ती येईलच. तर मी आता माझा अख्खं सेटअप तर झालेलं आहे लावून, जसं मला लावायचं होतं तसं, म्हणजे मी जी टेक्निक केली होती ती टेक्निक लावली आहे. म्हणजे तो पाण्याचा भरलेला जो बाऊल आहे, तो फुगा आहे, तो माझ्या पॅन्टीत सोडला आहे. आणि आता आपण ते खतरनाकवाला Prank होणार, एकदम जबरदस्तवाला. एवढंच की सक्सेस झाला पाहिजे फक्त, म्हणजे तुम्हाला पण हसायला मजा आली पाहिजे. आता ही खाली गेली आहे, तर या आल्यानंतर बघूया आपण काय होतंय. तर चला बघूया, आता येईलच, मी मोबाईल सेट करतो तोवर.
वचन झालं गेले.
दुकानात गेलते हो. काय झालं? काय काम होतं का?
काय ना, कुठं गेले? का वचन झालं गेले म्हणून वाट बघत.
बोलत बसलेले मी खाली.
हा.
हम्म.
पोट दुखतंय रे.
का?
काय माहिती.
बाथरूमला आले का?
बाथरूमला नाही आले.
मग?
काय माहिती काय झालं, पोट दुखतंय लय.
बाथरूमला आले असेल, जावा.
लघवीला आली.
मग जावा की, इथंच तर आहे बाथरूम.
उठायलाच येईना ना, उठायला येईना नाही. पोट दुखतंय माझं मागं धरून, त्यामुळे त्याचीच वाट बघत होतो.
जावं की मग.
अगं उठायला येईना.
मी घेऊ का तुम्हाला?
हम्म.
मी घेऊ का तुम्हाला?
धर चल.
有人。
काय झालं?
आ.
घाणेरडे का हो तुम्ही? शी.
अरे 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 अरे, काय रे?
अहो किती घाणेरडे तुम्हाला सू आलेली कंट्रोल नाही होत का? आ?
अरे पोटात दुखतं माझ्या.
अहो मग असं का धरलंय तुम्ही?
आता सु आले कुठं झालं मग? येडी झाली काय?
अहो पण तुम्हाला अक्कल नाही का? तुम्ही जायचं नाही एवढ्या वेळेत सूला आलती तर.
इथं बसू का? अरे उठायलाच येत नव्हतं मला. बसू का इथं?
बसा.
आई आली, आई आली, आई आली, आई आई आली इथं. आई आली.
आता बसा, तुमच्या आईला सांगते मी.
अरे आई. आई, आई. काय करणार, आई आली आता. अगं आई.
काय झालं?
कसलं थांबलं ये?
आ? चड्डीत मुतले.
अगं पोट दुखतंय,
अरे
हा.
पोट दुखतंय, लघवी आली.
बस तर खाली.
कुठं बसू?
खाली तर बस. बस तर.
घाणेरडे. अरे
ह्याच्यावर कुठं बसू?
जा ना हळूहळू बाथरूम मध्ये जा.
अगं चालाय ना.
कसं काय?
घाणेरडे.
पोरी बघायला त्या.
हं?
पाणी सांडलं म्हणून सांग, बापू मुतले म्हणून सांग.
सू आली, चड्डी सू केली.
अहो बाथरूम मध्ये जावा.
तिथं काय तर टाक कपडे, मग ते जाते. काय तर कपडे टाक.
कपडा दे.
नाही, पाणी सांडेल बाय.
सू केली.
म्हणून तर सांगा चिंतन तुला. जा आता हळूहळू.
पॅन्ट ओली झाले.
हा
पोटात दुखतं माझ्या.
सूच केली का नक्की?
सूज केली रे.
जा ना, जा हळूहळू आता. जा हळूहळू जा. जा. जा ना.
काय?
जा हळूहळू जा बाथरूम.
जाऊ का?
हा जा.
जावा आता काय, जावा.
जा जा.
हं?
जा जा, राहू दे, राहू दे, जा.
सांगू नको कुणाला.
कशाला सांगू?
तू पण नको सांगू रे, चड्डी सू केली म्हणून.
हा, काकाला बघायला आलं.
तू नको सांगू हा कुणाला.
पाणी होत.
हा? सू करले पा, सू करले, सू करले, सू.
किती घाणेरडे हो.
फुग्गा वाटतं खिशामध्ये फुटल्या ग.
कुठले?
फुग्गा फुग्गा.
हा?
घाणेरडे.
पाणी पाणी घेतलं.
हा?
पाणी पाणी होतं, पाणी. पाणी केलं ना, आता पप्पाच साफ करणार.
हा? नका कुणाला चड्डी सू केली म्हणून. काय आई?
फुगा वाटतं फुटलाय.
हा.
फुगा ठेवला होता ना.
अरे सू केली.
हा.
सांगू नको कुणाला. काय रे, सिरियस झाले का तुम्ही सगळे?
नाही.
हा, ए काय केलं अवनी? कुणी?
पप्पा.
तू केली? तू कोणी केली?
नाही.
नाही नाही केली. हे ना भाई.
मी पण नाही केली.
हा.
नाही केली.
मी पण नाही.
पोटात दुखतं माझ्या पोटात.
मग पुसा ना आता ते तुम्हाला.
तू हसायला आलं, त्यात आईची एंट्री झाली. हा.
मला अजून हसायला आलं.
कोणाला?
मला.
आई आल्यामुळं का?
हा.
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 दवाखान्याला दवाखाना जावं, बघून यावं.
तर का जरा.
जा. पोरी पण म्हणतात सुकेलं बघ, आमची तिला कळायला लागलं सुकेलं म्हणून.
कोण चुकेले?
तुम्ही.
तुम्ही ती चड्डी का अशी ठेवली?
हम्म. आम्ही करत नाही शुभ ना.
कसा वाटला मग तुला माझा प्रँक?
लय भंगार घाणेरडा वाटला.
घाणेरडा होता, आवडला नाही तुम्ही?
काहीतरीच आपलं.
हा.
शी.
शी म्हणजे असं नाही, प्रँक होतो तो. बरं तुला माहिती नव्हतं, ठीक आहे.
हं.
तुला कसा वाटला असं म्हणतोय.
घाण वाटला मला.
हा.
कसं तुम्ही असं डोकं लावता कुठे पण, घाणेरडा डोकं तुमचं.
<laughs> हा.
असले कसले विचार येतात?
कसले विचार येतात म्हणजे?
मग
सुचलं पाहिजे ना काहीतरी असं.
असलं दुसरं काय पण करायचं हे असलं शी.
तर काही जाऊ द्या, हिच्यासोबत घडलं, हिला घाणच वाटणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ नक्कीच सांगा. त्यांच्याकडे शब्दच राहिले नाही बोलायला. माझ्या आईला तर खरंच वाटतंय. सांगू नका कोणाला.
व्हिडिओ काढायला की.
हं? ती माझ्यासाठी ठेवतोय मी फोनमध्ये, ही चड्डी सू केली म्हणून.
काय असते हो का?
हा? हे काय ग? हा.
काय?
मजाक केली का मी? खरंच केली.
काय पिशवी उगाच काढली का तुम्ही?
हा.
पिशवी.
आईचं बघ ना किती जीव. <laughs> पोरींसमोर बी सांगायला लागली, "ए, नाही नाही, सू नाही, पाणी सांडले पाणी."
मग नंतर तू पिशवी काढली आता मला डाऊट.
<laughs>
आले ना, मुद्दाम केला.
हा? तू पण बरोबर टाइम आले आई, नाही तर हिच्यावर प्रँक होता तो.
हा. होय.
असं वाटतं हिच्यावर नाही, आता तुझ्यावर झालाय प्रँक, आहे का नाही? तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लवकर लवकर आता चांगले चांगले व्हिडिओ होतील, ते पण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की तुम्हाला पुढचे व्हिडिओ आमचे आले कळतील. तर चलो गाईज, बाय बाय.